महाराष्ट्राच्या राजकीय पटावर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानं मोठ्या हालचाली घडवून आणल्या आहेत. या विस्तारामध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. छगन भुजबळ महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातील एक भलं मोठं नाव आहे. ओबीसी समाजाचं बलाढ्य नेतृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मुरब्बी नेता असून सुद्धा त्यांना बाजूला का केलं गेलंय? या निर्णयामागची कारणं, राजकीय डावपेच आणि ह्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होईल ह्याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतनं घेऊया. छगन भुजबळ हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये महत्त्वाचं स्थान राखून आहे. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही शिवसेना पक्षातनं केली होती, पण नंतर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापासनं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री पदापर्यंत अनेक महत्त्वाच्या पदांवरती काम केलंय. तसंच त्यांनी मुंबई महानगरपालिकेचं महापौर पद सुद्धा भूषवलंय. ओबीसी समाजासाठी आरक्षण मिळवून देणं आणि त्याच्या अधिकारांसाठी आवाज उठवणं ही त्यांची खासियत राहिलेली आहे. याच कारणामुळे त्यांना सगळ्या देशभरामध्ये खऱ्या अर्थानं ओळख मिळाली आहे. त्यांच्या यशस्वी राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा झालेले होते. काही महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. जरी त्यांना न्यायालयीन क्लीन चिट मिळाली असली तरी सुद्धा या आरोपांमुळे त्यांच्या प्रतिमेला काहीसा धक्का बसलाय आणि त्यांची स्वच्छ अशी प्रतिमा मलिन झाली. त्यांचा राजकीय प्रभाव कमी होण्याचं हे एक महत्त्वाचं कारण सुद्धा ठरलंय. त्यामुळे पुन्हा आपली प्रतिमा जनमानसामध्ये सुधारणं हे त्यांच्यासाठी आव्हान ठरू शकतं. महाराष्ट्राचं महायुती सरकार तीन प्रमुख गटांमध्ये विभागलं गेलंय. ते म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट. प्रत्येक गटाला मंत्रिमंडळामध्ये समान प्रतिनिधित्व मिळावं आणि युवकांना जास्त संधी मिळाव्यात यासाठी काही ज्येष्ठ नेत्यांना बाजूला ठेवलं गेलंय. ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न देण्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका सुद्धा जाहीर केलेली होती. तरुण नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी धनंजय मुंडेंसारख्या नेत्यांना स्थान देण्यात आलंय. भुजबळ हे ओबीसी समाजाचं पारंपरिक नेतृत्व होतं, पण आता नव्या चेहऱ्यांना समोर आणण्याचं धोरण हे महायुतीने सरकारनं अवलंबलंय आणि देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजासाठी काय कार्य केलेलं आहे ते सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. ओबीसी समाजासाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी इतर नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यावरती सुद्धा भर दिलाय. जरी भुजबळांना कायदेशीरदृष्ट्या दिलासा मिळाला असला तरी सुद्धा भ्रष्टाचाराच्या आरोपांनी त्यांची प्रतिमा डागाळलीच आहे. सध्याच्या सरकारला निष्कलंक प्रतिमा जपायची असल्यामुळे भुजबळांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आला असावा. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये तरुण नेत्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला गेलाय. यामुळे काही ज्येष्ठ नेत्यांना सल्लागार किंवा मार्गदर्शक ह्या भूमिकेमध्ये ठेवण्याचा सुद्धा विचार केला गेला असावा. या सगळ्या कारणांमुळे भुजबळांना वगळलंय अशा चर्चा सुद्धा सध्या जोर धरतायत. छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वैचारिक संघर्ष हा काही नवीन नाहीये. भुजबळ हे ओबीसी समाजाचं पारंपरिक नेतृत्व मानलं जातं, तर फडणवीस यांनी ओबीसींसाठी नव्या चेहऱ्यांना पुढे आणण्यावरती सुद्धा भर दिलाय.
फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये भुजबळांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांवरती कठोर कारवाई करण्यात आलेली होती, ज्यामुळे त्यांच्यातील राजकीय तणाव जास्तच वाढला. या वादामुळेच भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्याची शक्यता कमी झाली असावी. भुजबळ हे अजित पवार गटातील महत्त्वाचे नेते. त्यांना वगळल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये असंतोष निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. यामुळे अजित पवार गटामध्ये अंतर्गत तणाव वाढू शकतो. भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याला वगळल्यामुळे ओबीसी समाज नाराज होऊ शकतो. ही नाराजी पुढच्या निवडणुकांमध्ये सरकारसाठी मोठं आव्हानही ठरू शकतं. भुजबळ यांना वगळून नव्या नेत्यांना प्राधान्य दिलं गेलं, त्यामुळे महायुती सरकारमधील एकसंधता आणि संदिग्धता ताणली जाऊ शकते. फडणवीसांची नव्या ओबीसी नेतृत्वाला प्रोत्साहन देण्याची रणनीती काही प्रमाणात यशस्वी सुद्धा होईल, पण त्याचा दीर्घकालीन राजकीय परिणाम होऊ शकतो. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं वगळणं ही राजकीय डावपेचांची मोठी चाल मानली जाते. पक्षांतर्गत राजकीय गणितं, ओबीसी समाजातील बदलतं नेतृत्व आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा यामुळे त्यांना बाजूला ठेवण्याचा निर्णय घेतला गेला असावा. पण ह्या निर्णयाचा परिणाम फक्त मंत्रिमंडळापुरता मर्यादित राहणार नाहीये, तर महाराष्ट्राच्या पुढच्या होणाऱ्या निवडणुकांवरती सुद्धा त्याचा मोठा प्रभाव पडू शकतो. तर अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.